नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नव्या video मध्ये. तर मित्रांनो, आज आपण शिवरात्रीनिमित्त निघालो आहे aaja पर्वतावर. आणि मित्रांनो, सध्या आपण शेलगाव रस्त्यावर आहे. तर मित्रांनो, aaja पर्वताला जायला दोन रस्ते आहेत. एक आपण आता जिथं उभे आहेत तो एक आहे आणि एक डोळखा मार्ग येतो. तर मित्रांनो, तो पण तुम्हाला मी रस्ता दाखवणार आहे. आणि मित्रांनो, आज आपल्या जोडीला सुरेश दाजी, लक्ष्मण आणि हर्ष असे आम्ही चौघे जण आहोत. तर मित्रांनो, आपण आता aaja पर्वतावर जाऊया आणि तुम्हाला मित्रांनो आपण तिथं गेला पुढचा video दाखवतो. चला मित्रांनो, आपण लगेच जाऊया.
आपण मित्रांनो तिथं थोडा video शूट करून आता पोहोचलो प्रवेशद्वाराजवळ. म्हणजे इथून आता मित्रांनो गड चढायला सुरुवात होते. फायनल मित्रांनो आपण थोड्याशा वरती आलो आहे आणि रस्ता खराब असल्यामुळे जरा ट्रॅफिक झाला आहे. तर मित्रांनो थोडी आपण वाट बघू आणि वरती जाऊया.
गेले चालू ना
हा चालू केलं.
सेकंद येतात
हा हा
मित्रांनो सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा आपल्याला इथं मोफत सरबत वाटप आहे. तर मित्रांनो आपण तिथं काय थांबणार नाहीत, आपण सरळ निघून जाणार आहोत.
इकडं मोफत सेवा आहे.
वर जाऊया आपण, कारण भरपूर मित्रांनो आपल्याला अजून भरपूर वरती जायचं आहे. मित्रांनो यावर्षी रस्ता भरपूर खराब झाला आहे आणि आपण काही जास्त वरती गाडी घेऊन जाणार नाही, कारण एवढा रिस्क आपण घेऊ शकत नाही.
रस्त्यावर गाड्या लावायची चुकीचं आहे.
तर अजून मित्रांनो आपल्याला शक्य होईल तेवढं वरती जाऊया आणि नंतर मित्रांनो आपण नंतर मित्रांनो आपण चालत जाऊ.
उतरू का रे? उतरू
मावर गेलं.
शिलोशी जाते
हम्म
तू होते गडी.
हम्म
हा जाम रिस्की रस्ता झाला यो.
हम्म
काही ग्रेट निघाला त्याच्यामुळं.
हम्म
हा कसा गार ना वातावरण लगेच बदललं इकडे.
मित्रांनो, ही आली आता शेवटची पार्किंग आणि वरती पण थोड्या गाड्या असतील.
असते मित्रांनो, आपण जागेवर पोहोचलो आता आणि ते आता थोड्याच जवळ मंदिर आहे, तर आता आपण जाऊया. चला चला मित्रांनो, आता आपल्याला इथून पायी जावं लागणार आहे, कारण मित्रांनो आपले बाईक वरती नाही जाऊ शकत, इथंच आपण ठेवलं आहे बाईक लावून आणि गाड्या पण इथंच आहेत. तर आता आपण इथून पायी जाऊ. मोठाली गाड्या मित्रांनो वर जरा वरती घेतल्या.
हा,
कुठं?
तो तो आता टर्न मारला आपण ना, गाडी स्लो झाली आपली.
हां
तर मित्रांनो, आपण थोड्या जवळ आलो आणि एका झाडावर बघा आपल्याला किती मोहाळा दिसतात. तर मित्रांनो, जेमतेम जास्त जास्त सोळा ते सतरा असतील इतके. तर मित्रांनो या मोहाळा असतील. आता तर हे बघा, तर एवढी मित्रांनो एका झाडावर मोहाळ आहेत, म्हणजे आग आहेत. आमच्याकडे मित्रांनो या याला आग बोलतात. तर ते एका झाडावर मित्रांनो भरपूर आहेत, दहा ते बारा आहेत. आई शपथ मित्रांनो, हे बघा किती आहेत आणि किती मोठाली सुद्धा आहेत. एकदम मोठाली बिग साईजची मित्रांनो मोहाळ आहेत, म्हणजे आग आहेत. हे बघा, झाड पण मित्रांनो एकदम मजबूत आहे, त्याच्यामुळे एवढी आग त्याच्यावर बसलेत.
फायनल मित्रांनो आपण जत्रेमध्ये पोहोचलो. अच्छा,
मित्रांनो, आपण जत्रेमध्ये पोहोचल्यानंतर आपल्याला जरा शांत म्हणजे थंडगार जरा वातावरण वाटतं. आणि मित्रांनो, आता आपण जरा फ्रेश होण्यासाठी जाऊया पाण्याच्या कुंडाकडे. आणि मित्रांनो, आपल्याला पाणी पण थोडंसं प्यावं लागणार आहे आणि थोडं विश्रांतीसुद्धा आपण तिथं घेऊया. चला मित्रांनो, आता आपण जाऊया पाण्याच्या कुंडाकडे.
वरती जाणार का? वरती
वरताना तुम्ही जाता का?
कुठं? हां
तर मित्रांनो, आपण सुरुवातीला जाऊया फ्रेश होण्यासाठी आणि पाणी पिऊ आणि थोडीशी विश्रांती घेऊया आणि नंतर मित्रांनो आपण दर्शनासाठी जाऊया. चला मित्रांनो, आता पहिले आपण थोडंसं फ्रेश होऊन घेऊ. तर मित्रांनो, इथं आहे पिण्याचं पाणी. हे बघा, बोर्ड लावला आहे पिण्याचं पाणी.
थोडं गार आहे
मासे किती आहे बघ.
मासं.
ये ना येड शिर ना दाय ना.
मित्रांनो, हे स्नानकुंड आहे.
आणि मित्रांनो आपले बऱ्याच दिवसातून मित्र भेटलेत दोघं जण, भास्कर आणि भरत. हे बघा जे ब्लू शर्ट आहे आणि पिंक शर्ट आहे, हे बघा हे दोघे जण हे आपले मित्रांनो खूप जुने मित्र आहेत. तर ते आज बऱ्याच दिवसातून भेटलेत. ते बघा आपल्याकडे बघून असतात. आणि मित्रांनो संतोष देखील आहे आणि तो उभा राहिला आहे मस्तपैकी.
थकलेत सगळे, आता जरा फ्रेश होतात. आपण थोडा वेळ मित्रांनो थांबू आणि नंतर इथून वरती जाऊया.
अरे होतो गडी
मित्रांनो हे आपले एकदम जुने मित्र लहानपणीचे भास्कर आणि भरत.
आणि तुझं नाव काय?
आणि ह्या मित्रांनो व्हाईट शर्टवाला समोर उभा होता संतोष. तर आता मित्रांनो आपण थोडीशी विश्रांती घेणार आहोत इथं.
राम ते कोण काकांच्या बाजूला.
रामते कोणाचा? ओनली कोली.
हो.
हं मग
मित्रांनो आपण आता फ्रेश होऊन देवदर्शनासाठी निघालो आहे. आणि आता मित्रांनो आपल्या जोडीला भरपूर मंडळी पण झाली. तर आता आपण जाऊया दर्शनासाठी.
मामू.
मित्रांनो इथे जे mahashivratri भरवली जाते ते म्हणजे वाल्मिकी ऋषीचे समाधी मंदिर आहे. तर ते या ठिकाणी मित्रांनो मुख्य मंदिर मानलं जातं. तर मित्रांनो आपण लवकुश पाळणा बघण्यासाठी मित्रांनो आपण एवढी जरा घाई करत आलो होतो. तर मित्रांनो आता आपल्याला काय जायला शक्य होणार नाही, कारण तिथे मित्रांनो आपल्याला चढायलाच एक ते दीड तास लागतो.
फायनल मित्रांनो आपण पोहोचलो मेन मंदिराकडे, म्हणजे वाल्मिकी ऋषी मित्रांनो समाधी मंदिर आहे. तर आपण तिथे पोहोचलो आहे. आणि मित्रांनो आपल्या मित्रांची फॅमिलीसुद्धा इथं आहे. म्हणजे मित्रांनो ते आपल्या आपले मित्र सगळे फॅमिलीसोबत आले.
हां मित्रांनो
ही दगड दोन्ही कान पकडून कोपराने मित्रांनो उचलावं लागते. तर ते संतोष ट्राय करतोय, बघू त्याला उचलता येते का. कारण मित्रांनो ती ही दगड जी आहे ती गोल आणि चिकट आहे, त्याच्यामुळे ती आपल्या कोपरात नीट बसत नाही, त्याच्यामुळे ती उचलता येत नाही. तर संतोष प्रयत्न करतोय, तर बघू त्याला ती उचलते का.
झाले आता
आपण <laughs> थोडे वेळ वाट बघूया.
नाही.
तर मित्रांनो आपल्या संतोषला काय ती दगड उचलता आली नाही, तर आता बघू कोणी दुसरं उचलते का.
चल देवळात,
चला मित्रांनो आपण मंदिरामध्ये जाऊन या, तर मोबाईल अलाउड नाही आहे. तर आपण आता दर्शन घेऊन येऊ, तेव्हा पुढचा video मित्रांनो आपण सुरुवात करूया.
चल देवळात, चल लवकर, चप्पल दे येते ते आणि बाटली जर आजी बाटली, चल बापा करायचं.
हे आहे वाल्मिकी ऋषी समाधी मंदिर.
तर हे आहे मित्रांनो वाल्मिकी ऋषीची समाधी आणि हीच मित्रांनो या ठिकाणचे मुख्य मंदिर आहे. आणि मित्रांनो इथं आहे शंकराची पिंड. चला त्याचं मित्रांनो आपण दर्शन घेऊ.
मित्रांनो आता संध्याकाळ झाले आणि आपण काही सीतेच्या पानाकडे नाही जाऊ शकत, कारण ते मित्रांनो इथून खूप वरती आहे आणि डोंगराच्या एकदम टोकाला आहे इकडे. तर आता मित्रांनो आपण ते तुम्हाला दाखवू नाही शकत, कारण आपल्याला जायलाच आता रात्र होईल. संध्याकाळ झाली त्याच्यामुळे मित्रांनो जरा बाजार पण कमी झाला.
मित्रांनो आपण या ठिकाणी बराच वेळ विश्रांती घेतली आणि नंतर मित्रांनो आपण घरी जायला निघालो.
आपण इथे कलिंग कलिंगड घेतले, तर ते आता आपण इथंच खाऊया, कारण आपल्याला भरपूर उशीर होईल आता जायला पण.
मीठ नाही नाही, मीठ कलिंगड मीठ लागाय बाकी
मागून त्या ना काही बाळा shiv.
कापून आणला रे.
वा.
हे बघा मित्रांनो एकदम छान कलिंगड आहे.
नका तुझा अरे अर्जे जे
उपवास आहे मित्रांनो, त्याच्यामुळे भूक पण भरपूर लागले. मी कलिंगड घेतलाय नाश्त्यासाठी.
सारखे कर, सारखे कर, सारखे कर,
कापलाच नाही ते परत काय मोडल ते मोडून चल
मोडून दे.
मोडून दे ना.
मोडून कर असा.
घर काय आणा आणि थोडं.
हम्म एवढा हे बघा मित्रांनो.
अरे त्या जे नका हो नर मग.
चला मित्रांनो, आम्ही <laughs> सुरुवात करतो या कलिंगड खायला. मित्रांनो, घरी जाऊया आता. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काय video आला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.